नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Hadkar Teacher चॅनलवर परत एकदा आपलं मनास मनापासून स्वागत आहे. तर आपण जो हिंदी भाषा अभ्याससाठी जो टॉपिक सुरू केला, हिंदी भाषा अभ्यास संपवायचा पूर्णपणे, त्याच्यामध्ये आपण आतापर्यंत काय काय पाहिलं आहे तर अव्यय प्रयोग बघितलेत, संधी बघितलेत, मुहावरे बघितलेत, कालभेद बघितलेत, वाक्यके भेद बघितलेत, शब्दभेद बघितलेत आणि सहाय्यक क्रिया बघितल्यात. एवढे आपण ग्रामरचे टॉपिक ह्या आधीच्या लेक्चरमध्ये बघितलेत. आता आपण जे लेक्चर नंबर सहा पाहणार आहोत ना, ते प्रेरणार्थक क्रिया या संदर्भात पाहणार आहोत. प्रेरणार्थक क्रिया हा प्रश्न एक गुणासाठी परीक्षेसाठी परीक्षेमध्ये विचारला जातो. अतिशय सोपा प्रश्न आहे. पण एक विनंती करते, जे माझे व्हिडिओ बघतायत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मला अधिकाधिक व्हिडिओ बनवायला चालना मिळेल, आणि शेअर करा जेणेकरून सर्वांना हा व्हिडिओ पोचून त्यांनाही ग्रामरबद्दल व्यवस्थित माहिती मिळेल. तर आता आपण बघूया की प्रेरणार्थक क्रिया म्हणजे काय. तर प्रेरणार्थक क्रिया जब कर्ता स्वयं कार्य न करके किसी अन्य को कार्य करने के लिए प्रे प्रेरित करता है अथवा अन्य से कार्य करवाता है तो वहाँ प्रेरणार्थक क्रिया होती है. म्हणजेच काय, कर्ता स्वतः नाही काम करत आहे, म्हणजे मी स्वतः काम नाही करत आहे, मी दुसऱ्याकडनं काम करून घेतो आहे की किंवा दुसऱ्याला इतरांकडून काम करून घ्यायला प्रवृत्त करतो आहे. अशा ज्या क्रिया असतात त्याला प्रेरणार्थक क्रिया असं म्हणतात. जसं की मूळ धातू, आता मूळ क्रिया आहे मिलना, मग मिलनाला काय होणार, प्रथम प्रेरणार्थक क्रिया मिलाना आणि द्वितीय प्रेरणार्थक क्रिया काय होणार, मिलवाना. म्हणजे लक्षात ठेवा, तुम्हाला मूळ धातू देतात एक्झामला आणि त्याची तुम्हाला प्रथम प्रेरणार्थक क्रिया आणि द्वितीय प्रेरणार्थक क्रिया अशी दोन रूपं तुम्हाला एक्झामला लिहायची असतात. आता बघूया हा एक एक, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि क्ल्यू क्लू पण देईन मी तुम्हाला त्यानंतर. मिलना, मिलाना, मिलवाना, हे बघा हा ना आणि वाना. लिखना, लिखाना, लिखवाना, ना आणि वाना. जलना, जलाना, जलवाना. झुकना, झुकाना, झुकवाना. चढना, चढाना, चढवाना. उडना, उडाना, उडवाना. गिरना, गिराना, गिरवाना. म्हणजे काय झालं आहे बघा, मूळ धातू तर तुम्हाला ऑलरेडी देतात, तो तुम्हाला लिहायचा आहे. मग प्रथम प्रेरणार्थक क्रियाला त्याला काय लावायचं आहे, ना लावायचं आहे. आणि आ हा तेच मूळ धातूचं प्रथम प्रेरणार्थक क्रिया करताना तुम्हाला आ हा स्वर वापरायचा आहे आणि द्वितीय प्रेरणार्थक क्रिया करताना तुम्हाला वा हा स्वर वाप स्वा वा हे व्यंजन वापरायचं आहे. मिलनाला काय झालं, मिलाना आ आला ना, आणि मिलवाना वा आला बघा. अशा प्रकारे हे लक्षात ठेवा, अतिशय सोपं आहे. पुढे बघा, तुम्ही स्वतः एक बनवत जा, बनना, मग बनाना आणि बनवाना. मरना, मारना, मरवाना. सुनना, सुनाना, सुनवाना. करना, कराना, करवाना. पडना, पडाना, पडवाना. चमकना, चमक चमकाना, चमकवाना. चलना, चलाना, चलवाना.
ते एक स्वाध्याय दिला आहे, तो आपण सोडवूया. निम्नलिखित क्रियाओं के प्रथम प्रेम प्रेरणार्थक और द्वितीय प्रेरणार्थक रूप लिखिए. लढना, आ येणार आणि ते वाणा येणार, एवढं लक्षात ठेवा. लडाना, लडवाना, दौडना, दौडाना, दौडवाना, नाचना, नचाना, नाचवाना, भूलना, भु भुलाना, भुलवाना, फैलना, फैलाना, फैलवाना, देखना, दिखाना, दिखवाना. पुढे फसना, फसाना, फसवाना, करना, कराना, करवाना, भीगना, भिगाना, भिगवाना, भुनना, भुनाना, भुनवाना. आता ही जी बाजू आहे तुम्ही स्वतः सोडवा आणि कमेंटमध्ये मला त्याची आन्सर शेअर्स करा. अरे प्रेरणार्थक क्रियाचा एक गुण मिळवणं हे किती सोपं आहे हे तुम्हाला कळलं ना आता. आता पुढच्या भागामध्ये आपण कारक हा जो हिंदी ग्रामरचा टॉपिक आहे तो बघूया. आता तीनच टॉपिक राहिले आपले. कारक राहिला आहे, त्याच्यानंतर विरामचिन्ह राहिली आहेत आणि वाक्य शुद्ध करणं हे जो दोन मार्काला प्रश्न असतो. हे तीन टॉपिक राहिले की हिंदी भाषाअभ्यास आपला पूर्ण होणार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत माझे हे व्हिडिओ पोचवा. धन्यवाद आणि नेहमीप्रमाणे रिव्हिजन मात्र करतच राहा.